मित्रांनो, आंबे घेताना दहा वेळा विचार करा आणि आंबे घ्या. बघा कसे आंबे आहेत ते. आम्ही आता आंबे घेतले होते चारशे रुपये डझन, त्यामध्ये आठ आंबे आम्ही कापले आता. आणि त्या आठ आंब्यांची अवस्था बघा कशी आहे ती. तिथे एक पण आंबा चांगला निघाला नाही. तुम्ही विचार करा की आंबे घेताना की आंबे घ्यायचे का नाही घ्यायचे ते. रस्त्यावरती आंबे घेऊच नका. हम्म.
काय करताय?
बघा मित्रांनो, मी आता आंबे दादरमधून आंबे आहे, तिथे चारशे रुपये डझन आंबे होते, कारण सातशे आणि आठशे रुपये डझन आता परवडत नाही घ्यायला, म्हणून मी ते आंबे घेऊन आलो आता.
हा.
तर आतापर्यंत पाच आंबे, सहा सात आंबे कापले. हे बघा काय अवस्था आहे ती. हे लोक अशी फसवतात. तुम्ही बघा की आंबे घेताना दहा वेळा विचार करा की लोक चांगले आंबे देतात का नाही ते आपल्याला. तुम्ही बघू शकता कसे आंबे आहेत ते. एवढे लोक फसवतात ना प्रमाणाच्या बाहेर. माझे चारशे रुपये पाण्यात गेले. बोलो आता एवढे स्वस्त आंबे भेटत आहेत मग घेऊया बोलो. बघा काय अवस्था आहे ती. हे असे आंबे आहेत आणि दिसायला एकदम असे चांगले आंबे आहेत, पण कापले की त्याची ही अवस्था होते. बघा मित्रांनो, आंब्यांची काय अवस्था आहे ती. तर कृपया करून या रस्त्यावरच्या लोकांकडून आंबे घेऊ नका, तर लोकांना ते असे फसवतात आंबे देताना. तर बघा, तुमच्या माहितीचा कोण असेल त्याच्याकडून आंबे घ्या, पण असे आंबे घेऊ नका. तर बघा काय आंब्यांची अवस्था आहे ती. हे बघा, इंजेक्शन नाही, एकदम खराब आंबे दिलेत चारशे रुपयाची.
ए टू झेड आंबे खराब. त्या लोकांना माहिती असेल तरी पण.
तर माहिती असणार, उगीच ते पटापट विकून निघून जात नाहीत.
हम्म.
हे बघा काय अवस्था आहे बघा आंब्यांची.
आणि दादरला घेतला तो लोकांना माहिती आहे, एवढा लांब कोण
दादरमध्ये मी गेलो होतो एका कामासाठी, ते मी आंबे घेतले आणि तिथे जाऊ पण शकत नाही परत.
वास कुजण्याचं भरपूर आहे.
आंबे दाखवाय.
मग काय अवस्था आहे बघा आंब्यांची.
खराब आंबे दिला नाही तो कुजल्यासारखा
तर कृपया करून आंबे घेताना दहा वेळा विचार करा. हम्म.
बोला.
पुढे बघ.